नमस्कार सगळ्यांक सगळ्यां आज आम्ही पळयतात आमच्या गोयात एक प्रक्रिया चालली चल, चल असा ती म्हळ्यार बुलडोजर प्रक्रिया म्हळ्यार जे अनलिगल स्ट्रक्चर आसा ते डेमोलिश करता एज पर हायकोर्टाची ऑर्डर ते प्रमाण पूण हे अनलिगल स्ट्रक्चर आणि अनअथॉरिटाईज स्ट्रक्चर हजे डेफिनेशन आमच्या मुख्य मुखेलमंत्रीन केले असा म्हळ्यार जे अनअथॉरडाईज स्ट्रक्चर असा तांकां प्रोटेक्शन दिवप भाशा जी आमच्या आम मुख्यमंत्र्यान उलान आसा आनी आणि ताजेर स्वागत करू शकता कित्याक आमचे कितलेशेच जे गोंयकार आसा आमचे कितलेशेच गोयकार भाव असं आपला धंदो करपाक लागून काही रस्त्याच्या सायडीक जे आसा ती दुकानां घातलेली असतात तसेच आमच्या कांय कितल्याशाच लोकांनी जे ती घरां बांधलेली असा आणि काही कारणां लागून जे तेंक, घरां घर आसा आी रेकॉगनयज करूंक मेळूंक ना म्हणजे हे जे प्रक्रिया करतात ते ताज्या फाटल्यान रेकॉगनाज करतात त्याच्या फाटल्यानं भरपूरसो तो आमच्या गोंयकारा गोयकाराकडे ना पण जेन्ना हेच भायले लोक आमच्या गोंयांत येता ते पैसे भरून हे रेकॉगनायजेशन घेता आणि ह्या पैशाच्या नादाक लागूनच आमच्या गोयकार हे रेकॉगनायजेशन हे टोकन नंबर घेवपाक पावना आता आम्ही पळयात आमच्या गोयकारांची घरां जी आज रेकॉगनयज किया खास करून जे समाज म्हटा जो भूमिपुत्र समाज म्हणतात जाव जा बहुजन समाज म्हणतात खास करून आम्ही बहुजन समाजावर उरूया एस टी एस सी ओबीसी ह्या समाजाचे जो असा तो अन्याय झालेलो असा आम्ही बहुजन समाजाची गजाल करीत जे जयत्या वाठारांनी जो भौजन समाज आसा भाटकाराच्या जाग्यांनी राहतात ना तरी ॲटलिस्ट त्यांच्यानी त्यांच्या भरग्यांनी ज्यांची त्यांची शेतां असली त्या शेतांनी घरा बांधल्या आणि अशा शेतांनी कायद्यानुसार घरां मानपाक मेळना पण हे लोक वयतले तरी खेच्याकडे एन ए प्लॉट्स बाकीचे जे हाऊसिंग बोर्ड असे जी सुविधा आसा ते घेऊ शकनात ते कि ए प्लॉट्स घेतले तुमी जाण असले आमच्या गोयात सध्या तरी पंदरा हजार ते अंशी हजार मेरेन स्क्वेअर फीट जमीन झालेली असा अशा जाग्यार आमच्या गोंयकारांक ही जागा ताका लागून ते आपल्या जाग्यांनी जो शेत जमीन आसा थंय ते बारीकशे घरां बांधतात आणि अशा जाग्यांनी तांकां रेकॉगनयजेशन मेळना जे घरांकॉगनयजेशन मेळना अशा वेळार असले कायदे तेन्ना हे लोकांक आमच्या गोंयकारांक आमचे गोयकार आमी पळतात असोच काही काळापूर्वी मुंबई म्हणू शकता मुंबईचं आग्रेकोळी समाज जो आसा तो आता थंय कमी झालेलो आसा आणि असो दिसता की त्यांचे थंय अस्तित्वच आसून पासून नसलेल्या भशेन हे ॲक्च्युली मुंबईचे भूमिपुत्र पुणू आयज ते आमकां दिसना दिश्टी पडना विकासाच्या नांवान तांकां रिहेबिलेशन केले त्यांची पुनर्वसना केली आणि तांकां थंयच्यान उठयले एक्चुअली ते थंयसरले भूमीपुत्र असून पासून ते ॲक्च्युली थंय वर्चस्व आसलो मुंबई शहरात पण ते आयज काय असा आयज थंय भायल्या राज्यांनी येलेले लोक जे थंय त्यांचे वर्चस्व त्यांच्यानी गाजलेले असा आणि जे मुळावे आशिल्ले ते ना धरलेले असा हे सगळ्या हेका लागून प्रक्रियेक लागून कायद्याच्या प्रक्रियेक लागून तसेच आज आमच्या गोयंतन जाऊ शकता जे मुळवे भूमिपुत्र असा ते हर भूमिहीन जाऊ शकतात सरकारन हजेर विचार आमचे जे करूळ गो, गोयकार असा तांका प्रोटेक्शन दिवप आणि कसला तरी बरं कायदो करण्या करून आमच्या गोयकारांची जी घरं असा मूळ गोयकारांची हा म्हणतात मूळ गोयकारांनी जी घरा घरां बांधला त्यांच्या घरांना प्रोटेक्शन मिळप आणि आम्ही सदांच बहुजन समाजा गजाली करतात जर सरकार बहुजन समाजाक लागून वावुरता जाल्यार ह्या समाजाचे रक्षण करपाची जबाबदारी सरकारान घेवचीच पडतली ना येणाळ्या काळान आमचो गोंयकार जसो आगरी कोळी समाज जसो मुंबयच्यान लुप्त आमी म्हणू शकता लुप्त जालो तशेंच आमचे भूमिपुत्र समाज आसा तो, तो तरी त्यांचे अस्तित्व धोक्यान येऊ शकता तुम्ही पळता गोवा कॉर्नर